नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 20 ते 22 नोव्हेंबर दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची तसेच दिनांक 19 व 23 नोव्हेंबर रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 23 नोव्हेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 23 नोव्हेंबरपर्यंत कमाल तापमान 28 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान तसेच किमान तापमान 14 ते 21 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 58 ते 76%, दुपारची सापेक्ष आर्द्रता 40 ते 50% तसेच वाऱ्याचा वेग ताशी 9 ते 11 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये 20 ते 22 नोव्हेंबर दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची तसेच 19 व 23 नोव्हेंबर रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. 23 नोव्हेंबर रोजी सांगली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 23 नोव्हेंबरपर्यंत कमाल तापमान 29 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान तसेच किमान तापमान 12 ते 18 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 71 ते 94%, दुपारची सापेक्ष आर्द्रता 41 ते 53% तसेच वाऱ्याचा वेग ताशी 10 ते 13 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये 20 ते 22 नोव्हेंबर दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची तसेच 19 व 23 नोव्हेंबर रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये 23 नोव्हेंबरपर्यंत कमाल तापमान 29 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान तसेच किमान तापमान 10 ते 15 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 67 ते 88%, दुपारची सापेक्ष आर्द्रता 46 ते 56% तसेच वाऱ्याचा वेग ताशी 6 ते 8 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. रब्बी ज्वारी. किमान तापमान 15 अंश सेल्सिअसपेक्षा कमी झालेले असल्यामुळे वाढीच्या अवस्थेत असलेल्या ज्वारी पिकावर मावा किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. या किडीची पिल्ले व प्रौढ पानातील अन्नरस शोषून घेतात व आपल्या शरीरातून मधासारखा गोड चिकट पदार्थ बाहेर टाकतात. त्यावर काळी बुरशी वाढते. त्यामुळे पिकाच्या अन्न तयार होण्याच्या प्रक्रियेत अडथळा निर्माण होतो व परिणामी उत्पादनात घट येते. या किडीच्या नियंत्रणासाठी पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 4 या प्रमाणात लावावेत. तसेच प्रादुर्भाव दिसून येताच 5% निंबोळी अर्काची फवारणी 5 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात करावी. आंबा. मागील आठवड्यामध्ये अंशतः ढगाळ व जास्त आर्द्रतायुक्त हवामान असल्यामुळे काही ठिकाणी आंब्यामध्ये नवीन पालवीवर तुडतुडे या किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी आंबा फळझाडावर इमिडाक्लोप्रिड 17.8 SL 3 milli किंवा लॅम्बडासायहॅलोथ्रिन 5% EC 10 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मिरची. मागील आठवड्यामध्ये काही ठिकाणी कोरडे हवामान राहिल्यामुळे मिरची पिकावर फुलकिडे या किडीचे प्रमाण दिसून येत आहे. फुलकिडे हे पानाच्या खालच्या व वरच्या बाजूस राहतात आणि पानातील रस शोषून घेतात. त्यामुळे पानाच्या कडा वरील बाजूस वळतात, पाने लहान होतात. यालाच आपण बोकड्या किंवा चुरडा मुरडा असे म्हणतो. नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड 17.8% SL 2.5 milli किंवा फिप्रोनिल 5 SC 20 milli किंवा स्पिनेटोरम या कीटकनाशकाच्या आलटून पालटून फवारण्या कराव्यात. शेतामध्ये निळे चिकट सापळे एकरी 20 ते 25 या प्रमाणात वापरावेत. कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांमध्ये 19 व 20 नोव्हेंबर रोजी किमान तापमानामध्ये घट होण्याची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.